नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिक सिन्नर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. अ, आज मित्रांनो एक एवन जोडी पडली, ज्या जोडीने चार वेळा ही जोडी पडली आणि चार वेळा एक नंबर केला आहे. आणि आज मित्रांनो पाचव्यांदा मित्रांनो ही जोडी पळण्यासाठी सज्ज होती. खुला असा गटपास केला होता लखनने आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याने. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत आणि खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक सातमध्ये चिक्याची आणि लखनची गाडी लागली होती. अ, chikya आणि लखनची मित्रांनो गाडी लागली होती पब्लिकनी. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु जी लखनच्या आणि चिक्याच्या साईडला जी दोन नंबर तासावरती गाडी होती त्या गाडीने मित्रांनो निकाल घेतला आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. पुढच्या मैदानात छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारुंड्याचे अनबान शान chikya नक्कीच कमबॅक करतील. तसेच विजय गाडीला मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.